प्रेमविवाह प्रकरणावरून तरुणीच्या भावाने एका युवकाला जीवाने ठार मारण्याच्या उद्देशाने चाकू हल्ला करून गंभीररित्या जखमी केल्याची घटना अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या वडगाव येथे घडली. प्रेमविवाह प्रकरणावरून तरुणीच्या भावाने एका युवकाला जीवाने ठार मारण्याच्या उद्देशाने चाकू हल्ला करून गंभीररित्या जखमी केले. ही घटना पंचवीस मे रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास अशोकनगर भाग दोन वडगाव येथे घडली. गणेश आत्माराम देशमुख, राहणार अशोकनगर भाग दोन आर्णी रोड यवतमाळ असे फिर्यादीचे नाव आहे. फिर्यादीचा लहान मुलगा रोहित देशमुख याने एकवीस वर्षीय तरुणीसोबत विवाह केला. मात्र लग्नास विरोध असल्याने तरुणीच्या भावाने फिर्यादीच्या घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर मोठा मुलगा अमित गणेश देशमुख याच्यावर जीवाने ठार मारण्याच्या उद्देशाने चाकू हल्ला केला. यात अमितला पोटाला, खांद्याला गंभीररित्या दुखापत झाली. घटनेनंतर त्याचे वडील फिर्यादी गणेश देशमुख यांनी अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी आरोपी वैभव अविनाश डंभे याच्यावर गुन्हा दाखल केलाय.